आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
जोरा सिटीत मल्लखांब दिन उत्साहात साजरा. प्रतिवर्षाप्रमाणे नववा आंतरराष्ट्रीय मल्लखांब दिन जोरा सिटी हायस्कूल व दमा बारी कनिष्ठ महाविद्यालयाच्या मैदानावर उत्साहात साजरा झाला. सर्वात प्रथम अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेतील मृतांना मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ज्येष्ठ मल्लखांबपटू सुरेश पवार पाटील, ओम प्रकाश खंडेलवाल, शारीरिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आर बी शिंदे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजेंद्र बारे, अमित गोराणे, मनोहर चौधरी, डॉक्टर भूपेंद्र मालपुरे, डॉक्टर भालचंद्र मोरे, डॉक्टर विजय पाटील, किरण पालवे, व्ही के चौधरी, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रवीण कुलकर्णी यांच्या हस्ते मल्लखांबाचे आद्यजनक परमपूज्य बाळंभट्ट दादा देवधर यांच्या प्रतिमेचे व सर्व मल्लखांबाचे पूजन झाले. मल्लखांबाचे मुख्य प्रशिक्षक डॉक्टर भूपेंद्र मालपुरे यांनी मल्लखांबाची वैशिष्ट्ये, मल्लखांबाचे महत्त्व व मल्लखांबाचे फायदे विशद केलेत. आलेल्या सर्व आजी माजी मल्लखांब खेळाडूंनी मल्लखांब दिनानिमित्त मल्लखांबावर एका मिनिटात दस रंग मारणे हा उपक्रम घेतला. काही माजी शासकीय सेवेतील मल्लखांब खेळाडूंनी पुरलेला मल्लखांब, टांगता मल्लखांब, दोरीच्या मल्लखांबावर सलामी देऊन मल्लखांबावरील बरेच प्रकार करून दाखविलेत. आंतरराष्ट्रीय मल्लखांब दिन साजरा करण्यासाठी राकेश जैन, कपिल बागुल, सारंग मालपुरे, प्रकाश पांडे, मनोज पाटील, विकास अमृतकर, श्यामकांत बडगुजर, मोहनेश साणे, किशोर महाजन, समित दीक्षित, विशाल गौळ यांनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.